शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या परिणामकारक अंमलबजावणीबाबत अपात्र शाळांना विवक्षित स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणून घोषित करणे व अन्य बाबींबाबत आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याला संदर्भ देण्यात आलेले आहे पाच संदर्भ. शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस, शासन परिपत्रक समक्रमांक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस, शासनपत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस, शासन पूरक पत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस, शासनपत्र दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस. या शासन निर्णयाची प्रस्तावना माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा बारा दोन हजार बावीस रोजीच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार त्रुटीपूर्तता झालेल्या शाळा तुकड्यांना वीस टक्के चाळीस टक्के अनुदान, यापूर्वी वीस टक्के व चाळीस टक्के अनुदान घेत असलेल्या शाळा तुकड्यांना वीस टक्के अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे, तसेच अघोषित असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तुकड्या, वर्ग, अतिरिक्त शाखा यांना अनुदानासाठी पात्र घोषित करून वीस टक्के अनुदान मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयाची परिणामकारक अंमलबजावणी करण्याकरिता तसेच निर्णयाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी संदर्भात माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली माननीय विधान परिषद सदस्यांची वेळोवेळी बैठक घेण्यात आली आहे. तसेच या संदर्भात क्षेत्रीय कार्यालयात येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन या बैठकींमध्ये अनुदानाची कार्यवाही शीघ्रतेने व्हावी याकरिता माननीय मंत्री शालेय शिक्षण महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीस अन्वये कागदपत्रांच्या पडताळणीबाबत विहित केलेली कार्यपद्धती अवलंबविण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शालार्थ I D देण्याबाबतच्या निकषामध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील संदर्भ क्रमांक तीन येथील शासनपत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस अन्वये सूट देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त संदर्भ क्रमांक चार येथील शासनपूरक पत्र दिनांक सव्वीस नऊ दोन हजार तेवीस अन्वये आरक्षण धोरणाच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई तसेच माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी दिलेल्या निर्णयाच्या आधारे सुधारणा करण्यात आलेली आहे. शासनाने अनुदानाची कार्यवाही शीघ्रतेने करण्यासंदर्भात वेळोवेळी शासन परिपत्रक, शासन पूरक पत्र व शासनपत्र निर्गमित केल्यानंतरही अद्यापही काही शाळा अनुदानासाठी पात्र करण्यामध्ये अडचणी निर्माण होत असल्याने या संदर्भात माननीय मंत्री शालेय शिक्षण महोदयांच्या अध्यक्षतेखाली माननीय विधान परिषद सदस्यांची विधान भवन नागपूर येथे दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे इतिवृत्त संदर्भ क्रमांक पाच येथील शासनपत्र दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस निर्गमित करण्यात आले आहे. सदर बैठकीत माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी निर्देश दिलेल्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाची परिणामकारक अंमलबजावणी करण्याकरिता अधिकच्या सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. परिपत्रक वरील प्रस्तावनेत नमूद केल्यानुसार माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली माननीय विधान परिषद सदस्यांसोबत दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी दिलेल्या निर्देशानुसार क्षेत्रीय कार्यालयाने खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. एक, व्यक्तिगत मान्यता नसलेल्या प्रकरणांमध्ये नेमकी काय त्रुटी आहे त्याचा विचार करून ती प्रकरणे निर्णयार्थी घ्यावीत. <clears throat> दोन, अनियमित व्यक्तिगत मान्यता दिलेल्या प्रकरणात नेमक्या काय त्रुटी आहेत, त्या दुरुस्त करणे योग्य आहेत काय ही बाब तपासावी. तीन, जावक क्रमांक जुळत नसलेल्या प्रकरणांमध्ये व जावक रजिस्टर उपलब्ध नसलेल्या प्रकरणांमध्ये करावयाच्या कारवाईबाबत शासन परिपत्रक दिनांक चोवीस चार दोन हजार तेवीसमधील टप्पा क्रमांक तीनमध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही करावी. चार, शेवटच्या पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणांमध्ये दोन हजार तेवीसच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर आधारित शाळेंच्या मान्य वर्गांची मान्य सरासरी विद्यार्थी संख्या गृहीत धरून शाळा अनुदानासाठी पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी शासनास सादर करावा. वरीलप्रमाणे रीतसर कार्यपद्धती अनुसरल्यानंतर वरील प्रकारची प्रकरणे वगळता उर्वरित अन्य प्रकरणांचे स्वरूप पाहता, उदाहरणार्थ दुबार नोंदणी, रिक्त पदे, संच मान्यता इत्यादी ही प्रकरणे शालार्थ आय डीसाठी पात्र नसल्याने अशी प्रकरणे सक्षम प्राधिकरणाच्या सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने निकाली काढण्यात यावी. वैयक्तिक मान्यतेबाबत अनियमितता दर् निदर्शनास आल्यास शासन शुद्धीपत्रक क्रमांक दोन हजार सतरा टी एन टी दिनांक तेवीस आठ दोन हजार सतरामधील तरतुदीनुसार वैयक्तिक मान्यता रद्द करण्या करण्याची निर्णय करण्याची कारवाई करण्यात यावी. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे शासन निधीचा विनियोग योग्य असल्याची खातरजमा सक्षम प्राधिकाऱ्यांनी करावी.
शासन निधीचा विनियोग योग्य असल्याची खातरजमा होत नसल्यास यथानियम सदर शाळांची मान्यता रद्द करण्याची कारवाई सर्व संबंधित कार्यालयांनी करावी. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस अन्वये मान्यता दिलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा तुकड्या, कनिष्ठ महाविद्यालय व त्यावरील वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा जर अनुदानासाठी विहित पात्रता निकष पूर्ण न केल्याने अनुदानासाठी अपात्र ठरत असतील तर अशा शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनिमय अधिनियम दोन हजार बारामधील कलम नऊ मधील तरतुदीनुसार विवक्षित स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणून घोषित करण्यात याव्यात. अशा घोषित करण्यात आलेल्या विवक्षित शाळांची यादी पंधरा दिवसात आयुक्त शिक्षण यांनी शासनास सादर करावी. अशा घोषित करण्यात आलेल्या विवक्षित स्वयं अर्थ सहाय्यित शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा स्थापना व विनिमय अधिनियम दोन हजार बारामधील कलम पाच मधील तरतुदीनुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या कलम बाराच्या पोट कलम दोनच्या तरतुदींना अधीन राहून कोणत्याही कारणाने शाळेत होणारा कोणत्याही प्रकारचा सर्व खर्च व्यवस्थापन स्वतः करतील आणि राज्य शासन किंवा स्थानिक प्राधिकरण यांच्याकडून कोणतेही सहाय्यक अनुदान किंवा वित्तीय सहाय्य मागता येणार नाही आणि शाळेच्या अशा व्यवस्थापनाने निर्माण केलेल्या कोणत्याही कायदेशीर देणे संबंधीच्या दायित्वाची पूर्ती करण्यास राज्य शासन किंवा स्थानिक प्राधिकरण जबाबदार राहणार नाही. सदरचे परिपत्रक शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. <clears throat> महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार प्रमोद कदम, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन.